जय शिवराय, जय शंभूराजे. झुकल्या वेदना झुकले सारे, पण छावा झुकला नाही. प्राण सोडला धर्मासाठी, पण धर्म सोडला नाही. पाहुनी शौर्य तुझे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. सन एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराजांना आपल्यातीलच काही लोकांमुळे दगाफटका करून कोकणातील संगमेश्वर येथे कैद केले गेले. त्यानंतर सलग चाळीस दिवस महाराजांवर अत्याचार करण्यात आले. त्यानंतर महाराजांना व कवी कलशांना तुळापूर येथे आणण्यात आले. पुण्याहून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेले तुळापूर हे गाव आहे. ह्याच ठिकाणी क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती. संभाजी महाराजांच्या दोन समाध्या आहेत. एक तुळापूर येथे आहे आणि दुसरी समाधी नदीच्या पलीकडे वढू बुद्रुक या गावी आहे. वढू बुद्रुक हे गाव तुळापूर येथून दहा किलोमीटर अंतरावर आहे. ह्याच गावी छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र देहाला अग्नी देण्यात आला होता. शंभू महाराजांना संगमेश्वरमध्ये कैद केल्यानंतर नगर जिल्ह्यातील बहादूर या गडावर घेऊन जाण्यात आले. बहादूर या गडाचे नाव आता धर्मवीरगड असे आहे. धर्मवीर गडावर महाराजांचे हाल करण्यात आले. महाराजांचे डोळे फोडले गेले, कानात गरम तेल ओतले, अंगावरची कातडी सोलली, त्यावर मीठ चोळले गेले. परंतु शंभूराजे औरंग्याला शरण न जाता सलग चाळीस दिवस अत्याचार सहन करत राहिले. पुढे औरंग्याने आपला मुक्काम तुळापूर येथे हलवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जाताना उजव्या बाजूला आपल्याला संभाजी महाराजांचा पुतळा पाहायला मिळतो. महाराजांचे अनेक पुतळे हे उभे आहेत. याचे कारण असं असावे की महाराजांचा न थांबता न थकता सतत युद्ध असा पराक्रमी प्रवास. स्मारकासमोरच कवी कलश यांची सुद्धा समाधी आहे. कवी कलश हे महाराजांचे प्रिय मित्र तसेच उत्तम असे सहाय्यक होते. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये एकशे वीसहून अधिक लढाया लढल्या होत्या. त्यामध्ये महाराज एकही लढाई हरलेले नव्हते. तेराहून अधिक भाषा महाराजांना अवगत होत्या. कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या मध्यभागी प्राचीन शिवकालीन मंदिर आहे. इसवी सन सोळाशे तेहतीस साली छत्रपती शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता असे सांगितले जाते. मंदिर हे फार जुने जरी असले तरीही मंदिर आजही चांगल्या स्थितीमध्ये आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी ह्या त्रिवेणी संगमावर प्राचीन शिवकालीन मंदिर हे वसलेलं आहे. धर्मवीर गडावर सलग एकोणतीस दिवस अत्याचार सहन केल्याच्या नंतर कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांना तुळापूर येथे आणण्यात आले. महाराजांना धर्मवीर गडावरून तुळापूरला आणण्यामागचा एकच उद्देश असावा, तो म्हणजे भीमा, भामा आणि इंद्रायणी ह्या त्रिवेणी नदीचा संगम आणि संगमाची जागा म्हणजे हिंदूंसाठी पवित्र अशी जागा. म्हणूनच औरंगजेबाने भीमा, भामा आणि इंद्रायणी ह्या त्रिवेणी संगमाची निवड केली. सलग चाळीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाच्या आदेशावरून महाराजांचे मस्तक हे शरीरापासून वेगळे केले गेले आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे केले गेले. ह्याच त्रिवेणी संगमावर महाराजांच्या शरीराचे तुकडे फेकले गेले. औरंग्याने सक्त ताकीद दिली होती, जो कोणी या महाराजांच्या शरीराच्या तुकड्यांना हात लावेल त्याचे सुद्धा हेच हाल करण्यात येतील. त्यामुळे इच्छा असूनही महाराजांच्या देहाचे तुकडे गोळा करण्याची हिंमत कोणच करत नव्हते. त्यावेळी नदीकाठी कपडे धुण्यासाठी आलेल्या जनाबाई यांनी नदीकाठावर शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईंसोबत गोविंद महार तसेच गावातील काही नागरिकांनी छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे एकत्र केले.
पण जेव्हा महाराजांच्या पवित्र देहाला अग्नी देण्याची वेळ आली त्यावेळेस औरंगजेबाच्या भीतीने कोणीही समोर येत नव्हतं. त्याचवेळी गोविंद महार यांनी आपल्या मालकी हक्काची जमीन शंभू महाराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली. ज्या ठिकाणी शंभू महाराजांच्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले ते गाव म्हणजे वढू बुद्रुक. याच गावी महाराजांची दुसरी समाधी आहे. मंडळी, तुळापूरला येऊन एकदा तरी महाराजांपुढे नतमस्तक व्हायलाच पाहिजे. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. शृंगार होता संस्काराचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा, शत्रूही नतमस्तक होई तिथे, असा पुत्र होता माझ्या छत्रपती शिवरायांचा. मंडळी, असं म्हणतात जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकावं आणि मरावं कसं हे छत्रपती संभाजी महाराजांकडून शिकावं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.